नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय होताना दिसत आहे. या मालिकेतील कलाकारांनी त्यांच्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केलंय. मात्र या मालिकेतून एका अभिनेत्रीबद्दल एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. या मालिकेतील रम्या ही भूमिका साकारणारी अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी हिचा अपघात झाला आहे. ती एका प्रोजेक्टमध्ये शूटिंग करत असताना तिच्या डोक्याला खूप दुखापत झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ती एका ॲक्शन सीनमध्ये असताना चित्रीकरणामध्ये एक दुर्घटना घडली आहे. यामध्ये एक बियरची बाटली तिच्या हातावर फोडण्याऐवजी चुकून तिच्या डोक्यात जाऊन आदळली आहे. त्यामुळे तिच्या डोक्याला खूप मार लागला आहे. तिच्या डोक्याला टेंगूळ आलेले आपल्याला दिसत आहे. तिने सोशल मीडियावर काही फोटो शेअर करत या घटनेची माहिती दिली आहे. तर तिचे चाहते तिला काळजी घे असं म्हणताना दिसत आहे. तर मंडळी, तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आवडते का? तर नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.